नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम डीप नेक पसरट आणि पहा या ब्लाऊजला तुम्हाला दोरी लावायची सुद्धा गरज पडणार नाही. तर या ब्लाऊजचं कटिंग कशा पद्धतीने करायचं असतं, कोणते फॉर्म्युले वापरायचे असतात किंवा कोणत्या टिप्स तुम्ही ज्या आहेत त्या फॉलो करायच्या असतात, जेणेकरून जो ब्लाऊज आहे तो एकदम परफेक्ट असा बसेल. तर इथे पहा मी अडतीस साईज तुम्हाला घेऊन दाखवेन आणि मी जे इथं फॉर्म्युले काही सांगेन ते तुम्ही सर्व ब्लाऊजमध्ये वापरा, म्हणजे मेथड सेमच असणार आहे कोणतीही साईज असू द्या. तर इथे अडतीस साईज आपण घेत आहोत. तर त्यासाठी आपण सर्वात पहिल्यांदा घ्यायची आहे ब्लाऊजची उंची. उंची घेऊया साडे चौदा इंच, त्यामध्ये मी एक इंच प्लस करणार आहे, साडे पंधरा इंचावरती इथं उंची घेऊ. पहा बरोबर इथं साडे पंधरा इंच आपलं आहे, इथे तुम्ही पाहू शकता या पद्धतीने साडे पंधरा. अजून एकदा असंच साडे पंधरा इंचावरती मी पॉईंट देऊन घेते आणि एक लाईन ओढून घेऊया. लाईन ओढल्यानंतर आपल्याला सर्वात पहिल्यांदा शोल्डर घ्यायचं आहे. तर इथे मी सर्वसाधारणपणे तुम्हाला अकरा इंचाचा गळा घेऊन दाखवते. तर याचं शोल्डर आता सर्वसाधारणपणे पंधरा इंच शोल्डर येतं अंगावरती मोजल्यानंतर, पंधरा साडे पंधरा इंच अडतीस साईजमध्ये येतं. तर आपण पंधरा इंच शोल्डर घेऊया. यामधलं तुमचं कोणतंही शोल्डर असू शकतं. पहा तुम्ही अंगावरती शोल्डर जे आहे ते मोजायचे. तर पंधरा इंच शोल्डर आहे टोटल, तर त्याचा निम्मा करायचा, किती होतो साडेसात इंच. ठीक आहे, साडेसात इंच. तर हे जे हाफ शोल्डर म्हणजे याचा हाफ करायचं आहे, लक्षात ठेवा, शोल्डरचा हाफ, फुल शोल्डर जे आहे त्याचा निम्मा करायचा. तर इथं किती येतंय साडेसात इंच. पहा या पद्धतीने. आणि अकरा इंचाचा गळा आहे आणि अडतीस साईज आहे, म्हणजे इथून पुढे हेवी साईज स्टार्ट होते. तर तुम्ही इथं अडीच इंच मायनस करायचं आहे. पहा किती राहिलं पहा शोल्डर, इथं पाच इंच शोल्डर राहिलेलं आहे. किती मायनस केले मी अडीच इंच. आता बेचाळीस चव्वेचाळीस असेल त्यावेळेस तुम्ही पावणे तीन इंचसुद्धा शोल्डर डाऊन करू शकता. तर इथे हे पाच इंच आलं पहा. इथून मी अजून एकदा पाच इंचावरती पॉईंट देऊन घेते, एक लाईन ओढते.
आणि मुंडा घेणार आहे मी पावणे सहा इंच, पावणे सहा. आणि मुंडा आता पहा भरलेला आहे सतरा, घेर जो आहे तो भरला आहे सतरा, त्याचा निम्मा होतो साडेआठ. हा मुंडा आहे, कन्फ्युजन नको, हे शोल्डर आहे, हे मुंडा आहे. टोटल मुंडा घेर जो आपला भरलेला आहे सतरा इंच आहे, त्याचा निम्मा होतो साडेआठ. तर इथं तो साडेआठ इंच येतो का हे आपल्याला आधी पाहायचं आहे. अकरा इंच गळा आहे, त्यामध्ये आपण परत प्लस करणार आहे अर्धा इंच शोल्डरमध्ये जोडण्यासाठी, तर भरपूर डीप असा होतोय, म्हणून इथं मी पहा छातीमध्ये, आता छाती आहे अडतीस, त्याचा चौथा भाग होतो साडेनऊ इंच, ठीक आहे, इथे हे साडेनऊ इंच, परंतु डीप आणि पसरट आहे, त्यावेळेस तुम्ही यातून अर्धा इंच मायनस करायचं, मग किती झाले नऊ इंच. हे फक्त पाठीमागील भागासाठी, पुढील भाग आपला साडेनऊ इंचावरतीच कटिंग होणार. तर इथून नऊ इंच घेतलं आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन. तर आता हा पॉईंट आपला नसणार आहे, लक्षात ठेवा. हे नऊ इंच मी घेतलेलं आहे. कंबर आहे बत्तीस, त्याचा चौथा भाग होतो आठ, त्यामध्ये मी एक इंच टक्ससाठी घेतलं, नऊ इंच झालं आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन. आता इथे दहा इंचापर्यंत आपण डायरेक्ट सव्वा इंच घेतो इथून, परंतु आता हा अकरा इंचाचा गळा आहे म्हणून मी अर्धा इंच असं बाहेर पॉईंट दिला आणि एक तिरकी लाईन ओढून घेणार आहे. पहा या पद्धतीने तिरकी लाईन ओढून घेतल्यानंतर इथून पाऊण इंच, पहा ही जी आपण तिरकी लाईन ओढलेली आहे बाहेरची, तिथून पाऊण इंच घेऊन या पद्धतीने आकार द्यायचे आहेत. तर इथे मी तुम्हाला मुंड्याला आकार देऊन दाखवले. हा झाला आपला पाठीमागचा मुंडा. आता इथे पाच इंच शोल्डर आहे म्हणून दोनच इंच मी गळ्याची रुंदी घेणार आहे. अकरा इंच गळा आहे तर साडे अकरा इंचावरती मी इथं घेणार आहे पहा, आणि इथून सव्वा तीन इंच घेणार आहे. एक बॉक्स तयार करून घेते आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचे. तर हा पूर्ण बॅक पार्ट आपला तयार झालाय. तर हा असा असणार आहे आपला बॅक पार्ट. फ्रंट पार्ट कसा असणार आहे, शोल्डर जेवढं आहे तेवढेच घ्यायचं. इथे पहा मी पाव इंच शोल्डर डाऊन करते इकडे गळ्याकडे शोल्डर आहे तेच, फक्त चेस्टमध्ये आपल्याला बदल करायचा आहे. तर तो कसा, तर हा बॅक पार्ट तुम्हाला आता समजलाच असेल. तर आता फ्रंट पार्ट आपण कटिंग करू. तर मी हा गळा रब करून घेते. तर फ्रंट पार्ट आपल्याला सेपरेटच कटिंग करायचं आहे. त्यासाठी कसं करायचं, हा जो बॅक पार्ट आहे आहे असा दुसऱ्या कागदावरती आखून घ्या आणि मग फक्त इथं बदल करायचा. जे नऊ इंच आपण घेतलेलं आहे तिथे हे साडेनऊ इंच घ्यायचं आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन, अशा पद्धतीने फक्त चेस्टमध्ये बदल करायचा आहे. आता मी हा पॉईंट जो आहे तो नको आहे आपल्याला. आता हा पॉईंट आपण आता हा फ्रंट पार्ट साडेनऊ इंचावरती, हे साडेनऊ आणि हे पुढे दीड इंच मार्जिन आणि हे जोडून घ्यायचं इथे या पद्धतीने. आणि फ्रंटला आकार द्यायचे, मुंडा जो आहे तोच मुंडा. आता इथं फ्रंटला आकार देताना इथून मी पाऊण इंच घेणार आहे. हा आहे पाठीमागचा, आता हा फ्रंटचा. फक्त आपण इथं चेस्टमध्ये हा भाग वाढवलेला आहे फ्रंटचा. गळ्याची रुंदी आहे तीच घ्यायची. पुढचा गळा साडेसहा आहे, सात इंचावरती पॉईंट देऊन घ्यायचा. पुढचा गळा अडीच इंचच पहा, जास्तीत जास्त रुंद करायचा आहे. एक बॉक्स तयार करून घेतला आणि ते गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. हे सर्व पॉईंट आता तुम्हाला समजलेच असतील. बॅक पार्ट अगदी सावकाश असा समजावून सांगितलाय, तो समजल्यानंतर मी फ्रंट पार्टमध्ये कुठे काय बदल करायचं हे सुद्धा सांगितलेलं आहे. आता फ्रंट पार्ट कटिंग करताना इथे आपण मार्जिन घेऊया. प्रिन्सेस ब्लाऊज मी कटिंग करत आहे पहा. तुम्ही हा फॉर्म्युला कटोरी, फोर टक्स यामध्ये सुद्धा वापरू शकता. उंची इथं आपण एक इंचाने वाढवून घेऊ फ्रंट पार्टची या पद्धतीने. आता इथे आपण हे तिरकं जे डाऊन केलेलं आहे इथून खाली आपण मोजायचं आहे. तर टक्स पॉईंट घेणार आहे साडेनऊ, म्हणजे छातीचा चौथा भाग साडेनऊ प्लस एक इंच साडे दहा, तर इथं हा साडेदहाचा पॉईंट आला. लक्षात घ्यायचं, साडेदहा इंच इथं मी घेतलेला आहे. अगदी सावकाश सांगत आहे, सर्वांना समजेल असं सांगत आहे पहा, कुठेही मी घाई गडबड वगैरे करत नाहीये.
आता इथे ही शिलाई मार्जिन सोडून पहा, इथून आपल्याला छातीचा दहावा भाग घ्यायचा आहे. अडतीस छाती आहे तर त्याचा दहावा भाग कसा करायचा, एक पॉईंटमध्ये देऊन घ्यायचा. तर किती झाले इथे पावणे चार इंच. इथे पावणे चार इंच आहे तर इथे मी अर्धा इंच कमी करणार आहे. मग किती झाले सव्वा तीन इंच. इथे पहा या पद्धतीने. आणि एक तिरकी लाईन जी आहे ती ओढून घ्यायची. ओढल्यानंतर आता ही अशीच लाईन आपल्याला ओढायची नाही, थोडी अशी तिरकी लाईन करून या पद्धतीने ही लाईन ओढून घ्यायची. ठीक आहे, तर असा हा थोडा असा इथं कर्व तयार झालाच पाहिजे. आणि इथे टक्स घेणार आहे मी अडीच इंच. इथून जवळपास मी दीड इंच वरती जाऊन या पद्धतीने इथे मी हे जोडून घेतलं. आता आपण हे आकार देऊया. आकार देताना मी फ्रेंच कर्वचा वापर करणार आहे. पहा या पद्धतीने मी हा फ्रेंच कर्व वापरत आहे. पहा, फ्रेंच कर्व नसेल तर हाताने सुद्धा आकार दिले तरी चालतात. या पद्धतीने. आणि इथे सुद्धा कर्व आपोआप तयार झाला या पद्धतीने. किती सोपी पद्धत आहे पहा आकार देण्याची. फ्रेंच कर्व घ्यायचा, हा अशा पद्धतीने सेट करा इथे या पद्धतीने असा, आणि परत तुम्ही असा आकार द्यायचा. कोणतीही साईडने ही आकार इथे दिले तरी चालतील. एकदम डार्क करून दाखवते मी तुम्हाला इथे. तर हे आकार या पद्धतीने आपले तयार झालेले आहेत. आता हा पार्ट आपला कट होणार. इथे आपल्याला जोडण्यासाठी इथून मी घेणार आहे अर्धा इंच मार्जिन, अर्धा इंच मार्जिन इथं. आता इथून लक्षात घ्या, हे हुकाय पट्टीचं मार्जिन आहे, हे अडीच इंच आहे. इथे सुद्धा आपल्याला मार्जिन लागेल, इथे सुद्धा मार्जिन लागेल. कंबर किती आहे आपली, आठ इंच कंबर आहे. तर इथून हे पहा किती भरतं, हे तीनच इंच भरत आहे. तर आपल्याला किती हवं आहे, आठ इंच. तर हे जे मार्जिन आहे याच्या पुढे पहा इथं असं आठ इंचावरती ठेवायचा टेप आणि हे तीन इंच मायनस करायचे आणि याच्या पुढे दीड इंच मार्जिन.
थोडंसं डार्क करून दाखवते. इथे पहा, हे मी असं तिरकं जोडून घेणार आहे. इथे आता आपण एक इंच वाढवलेच आहे, त्यामुळे आपल्याला काही वाढवायची गरज नाही. हा पार्ट मी इथून मोजून घेते किती येतोय, साडेसहा. तर हा सुद्धा आपला साडेसहा इंच आला पाहिजे. पहा इथे साडेसहा इंच घेतला आणि इथून हे जोडून घ्यायचं असं या पद्धतीने. हा पार्ट फक्त थोडा आपल्याला वाढवावा लागत आहे. आता हे किती येतं हे चेक करून घेऊ. हे आपलं आधीच बॅक पार्टचं आहे साडेदहा, तर इथून हे साडेदहा आलं पाहिजे. सॉरी, पहा बॅक पार्ट आपला इथं आहे, हे आपलं एक्स्ट्रा आहे. तर हे साडेनऊ इंच भरलेलं आहे, तर इथे हे साडेनऊ इंचावरती पॉईंट द्यायचा. इथे या पद्धतीने पहा साडेनऊ इंच, आणि मग मी इथून हे जोडून घेते या पद्धतीने. म्हणजे हा असा थोडा आपला तिरका पॉईंट कट होईल. इथे हे मार्जिन घेतलेलंच आहे, हे सर्व मार्जिन घेतलेलं आहे. इथे टोटल टक्स मी अडीच इंच दिलाय. आता यामध्ये तुम्हाला कुठेही काहीही वाढवावं लागणार नाही, कारण आपण सर्व बाजूने एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं आहे. इथे सुद्धा हे स्टिच करण्यासाठी मार्जिन घेतलंय, इथेही मार्जिन घेतलंय हे दोन्ही पार्ट जोडण्यासाठी. आकार कसे दिलेले आहेत तुम्ही इथे पाहू शकता. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा कितीही डीप आणि पसरट गळा असला तरी तुम्हाला एकदम परफेक्ट असं मी इथं मेथड सांगितलेली आहे. शोल्डरसुद्धा तुमच्या जागेवरून हलणार नाही. या पद्धतीने मी कटिंग दाखवले, सावकाश असं समजावून सांगितलेलं आहे. तुम्ही प्रॅक्टिस करा, पहा तुम्हाला सुद्धा जमेल. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.